माणूस म्हटलं की स्वप्न हे पडतातच आणि स्वप्नात काही वेगवेगळे प्राणी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. त्यातलाच एक प्राणी म्हणजे साप. सापाचे जरी नाव ऐकले तरी आपल्याला घाम फुटतो. मग तुमच्या देखील स्वप्नामध्ये साप तुम्हाला दिसतो का? तर स्वप्नामध्ये साप दिसणे शुभ आहे की अशुभ या प्रश्नाचेच उत्तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. लोकांना सहसा सापांची स्वप्ने दिसतात. अशी स्वप्ने येण्याची अनेक कारणे असू शकतात. बहुतेक स्वप्ने येतात कारण आपण अशी दृश्य पाहिलेली असतात आणि आपल्या दैनंदिन कामामधून मिळणारी बहुतेक स्वप्ने आपण बघत असतो. हेच निसर्गाचे नियम आहे. सृष्टीच्या सुरुवातीपासूनच साप आणि मनुष्याचा संबंध आहे. हिंदूशास्त्र आणि पुराणात सापांशी संबंधित अनेक कथा आहेत. हिंदू ग्रंथात सापांना पूज्य मानले जाते. ही भगवान शिवांच्या गळ्यातील हार असून भगवान विष्णूचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूज्य मानले जाते तर दुसरीकडे त्यासंबंधित अनेक शुभ व अशुभ चिन्हे देखील प्रचलित आहेत. साक्षात साप दिसल्यावर घाम तर फुटतोच, परंतु नाग स्वप्नात जरी दिसला तरी घाबरायला होतं. मग स्वप्नात साप दिसणे याचे रहस्य काय आहे हेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. स्वप्नात किंवा जागृत स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे ही नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होण्याचे चिन्ह आहे. जर आपण एखादा झाडावर चढताना साप पाहिला असा अर्थ आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत. हे प्रगतीचे देखील चिन्ह आहे. यासह अचानक नफा मिळणे किंवा थकलेले पैसे परत मिळणे हे त्याचे लक्षण आहे. जर एखाद्याच्या स्वप्नामध्ये साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसला ते देखील खूप शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे, भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच आपल्या कार्यामध्ये यश मिळणार आहे. एखाद्या गरीब व्यक्तीला एखाद्या झाडावरून साप खाली येताना दिसला तर ते त्याच्यासाठी खूप चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण मानले गेले आहे. आपण काही खास कामासाठी जात असाल आणि त्यावेळी साप आपल्या उजव्या बाजूने मार्ग पार करत असेल तर देखील हे खूप शुभ आहे. हे सूचित करते की आपण ज्या कामाची तयारी करत आहात ते पूर्ण होणार म्हणजे होणार. स्वप्नात पांढरा साप पाहणे हे खूप शुभ मानले गेले आहे. आपल्याला जर स्वप्नामध्ये पांढऱ्या रंगाचा साप दिसला असेल तर हे संपत्तीचे प्रतीक आहे. स्वप्नामध्ये मृत साप पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटाचे सूचक आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी 5 सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चं दूध अर्पित करायचं आहे.
जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला एखाद्या स्वप्नात एखाद्या झाडावरून खाली येणारा साप दिसला असेल तर त्याच्यासाठी ते खूप मोठ्या नुकसानीचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे खूप आवश्यक आहे. काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना डाव्या बाजूने साप मार्गातून निघत असेल तरी देखील सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहात त्या पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्याचे हे लक्षण आहे. जर हे घडले तर घरी परत या आणि भगवान शिवाचे दर्शन घ्या. तसेच भक्त हो, एका सर्प जोडीला स्वप्नात प्रेम करताना पाहणे हे देखील एक खूप अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम करताना दिसले तर तेथून निघून जावं, याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच भक्त हो, स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्याही प्रकारचे संकट येणार आहे याचे हे सूचक आहे. आपण सावध राहा. परंतु वर सांगितलेल्या कारणामुळे स्वप्न पडले असेल तर घाबरू नका. जर एखादा साप आपल्या स्वप्नात तुमचा पाठलाग करीत असल्यास दिसलास, आपण खूप घाबरून गेलेला असाल तर हे समजले जाईल की आपण भविष्याबद्दल घाबरत आहात, काही चिंता आपल्याला खाऊन टाकत आहे किंवा एखाद्या घटनेमुळे तुम्ही घाबरला आहात असेही होऊ शकते. आपण एखादे सत्य स्वीकारण्याचे धैर्य जमा करू शकत नसाल किंवा आपण हे रहस्य उघड करण्यास घाबरत असाल याचे हे संकेत आहे. जर का स्वप्नामध्ये तुम्हाला साप आणि मुंगूस यांच्यामध्ये लढाई झालेली दिसली असेल तर आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता हे याचे लक्षण आहे. आपल्याला कोर्टात जाऊ लागू शकतं. एखाद्याला स्वप्नामध्ये सर्पदंश किंवा चावण्याची स्थितीत सर्प दिसला असल्यास हे चिन्ह आहे की कोणीतरी आपल्याला फसवू शकतं किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारे इजा पोहोचू शकतं. जर रात्री झोपेत असताना एखाद्या पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप स्वप्नात दिसला तर ते नशीब उघडण्याचे महत्त्वपूर्ण चिन्ह आहे. आता आपण समजून जावं की आपलं भाग्य उजळणार आहे. असे म्हटले जाते की एखाद्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळाला का हे याचं संकेत आहे. भक्त हो, हा दृष्टांत खूप महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक ऐकून घ्या. भक्त हो, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजते की पितृदेव तुमचे रक्षण करीत आहेत. सर्प बिलाकडे जाताना पाहणे म्हणजे अचानक पैसा मिळवणे असे याचे संकेत आहे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर पितृदोष आहे आणि आपले पूर्वज आपल्यावर रागवलेले आहेत याचे हे लक्षण आहे. मग भक्त हो, आपल्याला जर स्वप्नामध्ये केव्हाही साप दिसला असेल तर याचे काही शुभ असतात संकेत तर काही अशुभ असतात. आपण घाबरून जायचे कारण नाही, कारण भगवान शंकराचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी नक्कीच असतो. धन्यवाद.